प्रणाम. गेल्या 19च्या निवडणुकीमध्ये एक चर्चा निवडणुकीच्या निकालानंतर अशी झाली की जिथे जिथे राहुलने सभा घेतल्या तिथे तिथे काँग्रेसचा पराभव झाला. किंवा काँग्रेसचा सर्व 47 48 पैकी 47 लोकसभा मतदारसंघात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पराभवच झाला. पण त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलं की राहुलनी सभा घेतली आणि तिथला उमेदवार निवडून आला, असं काही झालं नाही. म्हणजे तो स्वतः सुद्धा अमेठीमध्ये पडला अनेक सभा घेऊन. वायनाडमधून तो तिथे कम्युनिस्ट मुसलमान असं एक चांगलं कॉम्बिनेशन त्यावेळेला त्याच्या बरोबर राहिलं. यावेळेला कम्युनिस्ट पक्ष त्याच्या विरोधात गेलेला आहे, मार्क्सवादी, पण त्यामुळे आला. आता एक मला कुतूहल आहे ज्याचा आज चर्चा करण्यात तसा काही अर्थ नाही, की यावेळेला मोदींच्या मॅक्झिमम सभा उत्तर प्रदेश खालोखाल, हा उत्तर प्रदेशमध्ये ते जेवढ्या सभा घेत आहेत त्याच्या खालोखाल सभा ते महाराष्ट्रात घेत आहेत. उत्तर प्रदेशमध्ये काहीतरी म्हणजे असं आता या क्षणाला एक्झॅक्ट फिगर माझ्याकडे नाही, पण 40च्या आसपास सभा घेत आहेत आणि महाराष्ट्रात चक्क 30च्या आसपास सभा घेत आहेत. 40च्या आसपास सभा त्या युपीमध्ये घेतात. त्याचा अर्थ विश्लेषक असा लावतायत की युपी हा त्यांचा गड आहे, तो अधिक मजबूत करण्याकरता ते 40 सभा घेत आहेत. पण 30 सभा महाराष्ट्रात घेत आहेत याचा मात्र विश्लेषक असा अर्थ लावत नाहीत. महाराष्ट्र देखील त्यांचा एक मोठा गड आहे, तो अधिक मजबूत करण्याकरता घेत आहेत. त्याच्या बाबतीत माझ्या सकट सगळ्यांनी असं म्हटलं की मोदींना काळजी वाटते महाराष्ट्राची. मोदींना महाराष्ट्रामध्ये महाआघाडी ही शरद पवार, पर्टिक्युलरली शरद पवार असल्यामुळे त्याचे सूत्रधार महायुतीला सोपी जाणार नाही असं वाटतं. त्यांना असं वाटतंय की शिंदे, फडणवीस आणि अजितदादा टेकन टुगेदर हे तिघं मिळून ही ट्रिनिटी काय ना, मी तर एक टायटल दिलं होतं आता या लोकांना, मी आता सध्या माझ्याकडून स्लोगन्स मी शेकडोनी पाठवतोय कोणाकोणाला, त्याच्यामध्ये एक दिलं होतं की मोदी की गॅरंटी, मोदीजी की गॅरंटी, महाराष्ट्र की ट्रिनिटी, आणि या तिघांची नावं दिली. ट्रिनिटी म्हणजे त्रिमूर्ती असं दिलं होतं. पण या ट्रिनिटी जी आहे, त्रिमूर्ती जी आहे, त्याच्यावर मोदींचा विश्वास नाहीये की हे महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 40, 42, 45, 45 फडणवीसांचा आकडा, 42 यांचा आकडा आहे, अमित शहांचा आकडा आहे. निपक्षपाती जे काही विश्लेषक आहेत ते 37 ते 40 मध्ये फिरतायत, what ever it is, पण तेवढ्या तरी मिळायला पाहिजे. शरद पवार हा फॅक्टर, ते शरद पवार काय करतील हे मोदींना पण कळत नाही. जरी मोदी त्यांना गुरु मानत असले तरी त्या गुरुनी कुठला आपला एक हातचा राखून ठेवला असेल ते केव्हा काढतील. त्यांनी मनोज जरांगेला काढला. आता मनोज जरांगेला शांत करण्यामध्ये एकनाथ शिंदेनी यश मिळवलं. मनोज जरांगेला वशीकरण मंत्र टाकून ते भुलभुलैयामध्ये घेऊन टाकला, त्यामुळे ते शिंदेना श्रेय आहे. फडणवीस तिथे अपुरे पडले, कारण ब्राह्मण आहेत म्हणून ते करू शकले असते या सगळ्या गोष्टी ज्या शिंदे साहेबांनी करून दाखवल्या त्या, पण ते अपुरे पडले. पण आता त्याचा अर्थ असा लावतात की 30 सभा याचं कारण महाराष्ट्रामध्ये महाआघाडी मात करील महायुतीवर, अनेक ठिकाणी संकटात आणील असं वाटतंय मोदींना, म्हणून ते करताय. पण असं आपण म्हणू शकू का की मोदींनी जिथे जिथे सभा घेतली त्या सगळ्या जागा निवडून आल्या? म्हणजे राहुलनी घेतली तर सगळ्या पडल्या, तर निवडून आल्या असं म्हणता येईल का? म्हणता येईल. केव्हा माहितीये, जर 48 पैकी खरोखरच फडणवीस म्हणतात त्याप्रमाणे 45 किंवा अगदी 42, अमित शहा म्हणतात त्याप्रमाणे 42, 40च्या पुढे आकडा गेला पाहिजेच. कारण गेल्या वेळेला 42 होते, 42 का 43 किती होते बघ रे आपल्या महायुतीच्या, म्हणजे त्यावेळेला ती शिवसेना भाजप युती होती, महायुती नव्हती या प्रकारची. तर तेवढ्या गेल्या वेळेपेक्षा एक तरी जास्त मिळाली तरी तो फडणवीसांचा विजय, आणि त्याच्याहून जास्त जर मिळाल्या तर तो मोदींचा विजय आहे. म्हणून मोदी त्या विजयाकरता फिरताना खरोखरच महाराष्ट्रामध्ये अशी स्थिती होईल का? का ठाकरे आणि पवार हे कॉम्बिनेशन शिंदे, फडणवीस आणि अजितदादा यांना भारी पडेल? मला वाटतं मोदींना खात्री नाहीये. मोदी जे सभा घेत आहेत, 5-5 6-6 सभा एके दिवशी जीव तोडून सभा घेत आहेत, त्यांच्या बोलण्यामध्ये जी आक्रमकता महाराष्ट्रामधली जी आहे ती वेगळीच आहे. 41 होते एक वेळ, ओके, गेल्या वेळेला आमची टीम सांगते की 41 होते. त्या 41च्या खाली एक सीट गेली जरी खाली तरी तो महायुतीचा पराभव होईल. आणि महायुती जी आता तिघांची आहे ती गेल्या वेळची शिवसेना बीजेपी यांची होती, ते परवडणार नाही. याचं कारण असं की त्याचा विधानसभेवर परिणाम होईल. त्यामुळे प्रश्न असा आहे की मोदी सभा घेत आहेत त्याचा परिणाम होईल का? हे ठाकरे किती बदनाम होतात, बघा माझं विधान, ठाकरे किती बदनाम होतात आणि शरद पवार किती कमी पडतात फिजिकली आणि फिनान्शियली सुद्धा. शरद पवार कसं आहे, ते वेगळ्या प्रकारे वेगळी इन्व्हेस्टमेंट पूर्वी 5-5 कोटी रुपये प्रत्येक संभाव्य निवडून येणाऱ्या कुठल्याही पक्षाच्या उमेदवाराला पाठवायचे. आत्ता मला जी काय माहिती मिळते त्याच्यावरून नाही, म्हणजे त्यांचे सगळे पैसे बारामतीतच चाललेत असं दिसतंय. अजितदादांचे पण बारामतीत चाललेत, अजित पवार पण त्यांच्या का ऍक्च्युली साधारणतः 2-3 कोटी रुपये देतात, कारण मी अनेकांबरोबर काम केलेलं आहे, त्यामुळे मला माहिती आहे की पक्षाकडून म्हणून जो निधी येतो ना तो साधारणतः 1, 2, 3, 5 इथपर्यंत येतो, कोटी कोटी येतो उमेदवाराला. पण अजून राष्ट्रवादीच्या शरद पवारांच्या उमेदवारांना नाही. याचं एक कारण असं आहे की शरद पवारांचे उमेदवारी तगडे आहेत, तेच 5-5 कोटी देतील शरद पवारांना उलट. असे तगडे उमेदवार आहेत, अमोल कोल्हे सोडला तर बाकी सगळे तगडे आहेत, ते त्यांचा त्यांचा खर्च करू शकतात, म्हणूनही पवार देत नसतील, ते इतर राज्यात पाठवत असतील, कोणाला माहिती आहे आपल्याला. ते ममता बॅनर्जी पासून अखिलेश पासून अनेकांना पाठवतील पैसे, तो भरोसा नाही. पण मोदींच्या सभांचं असं समीकरण की त्यांनी सभा घेतलेल्या सगळ्या जागा येतील का, हा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर मला आत्ता द्यायला अवघड वाटतंय, नंतर देईन मी, पण आत्ता तरी महाआघाडी आणि महायुती यांचा सामना बरोबरीचा आहे. तो पालटवण्याचं सामर्थ्य मोदींमध्ये आहे, पण मतदारांमध्ये आणि भारतीय जनता पक्ष, शिंदे गट आणि अजितदादा गट यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे का, या प्रश्नाचं उत्तर मला आता फारसं आशादायी वाटत नाही. एवढं तुमच्यापुढे नमूद करायचं होतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.